कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देहू देवस्थानचे माजी विश्वस्त संत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज, महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार, संत साहित्याचे अभ्यासक, आकाश एवढा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक, कीर्तनकार हरिभक्त पारायण प्रशांत महाराज मोरे देहूकर यांचे वडील हरिभक्त पारायण संभाजी महाराज मोरे देहूकर वयवर्ष शहात्तर यांचं निधन झालंय. त्यांच्या मागे आई, पत्नी, भाऊ, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या अंत्यविधी इंद्रायणी काठी श्री क्षेत्र देहू या ठिकाणी शोकाकुल वातावरणात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये देहू येथे झाला. त्यांच्या निधनानं वारकरी संप्रदायाची मोठी हानी झाली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.